म्हणलं बरं झालं होता तिसऱ्या घरात गेलो तेवढीच वाट बघत हो नाही तर त्याचा मगच होता धमकाच्या तेव्हा बोलला की मी वाजेला ते एक वाला साध वास बोल मराठीतच नाही मी त्याला मग आता गप पाळलाय त्यासाठी आता यांचं ना आपलं घ्या त्यांनी चांगवर घेतलं काम नाही धंदा नाही काही ठरलं होतं आमचं मुख्यमंत्री मग अशा मुख्यमंत्र्यांनी मी मला धमकी टाकली मुख्यमंत्री मला काय म्हणते माहितीये का सहा महिने त्यांचे खूप लाड केली काय काय दिली का मला काय लाड केली मी तर एका बैठकीला नाही आलो तुमची मला माहिती मी उपकार करून घेत नाही कोणाचा बैठकाला बोलवलं मी गेलोच नाही मी मराठ्याला पाठवलं दुसऱ्या पण मी गेलो कारण मी मी होत नाही कोणाचं मी माझ्या जातीचं खातून जातीचंच काम करतो ओरिजिनल मराठ्यासारखं काम करतो कच्छा माझ्या जातीवर माझी निष्ठा आहे आणि मी माझ्या जातीलाच दैवत मानतो त्याने धमकेत टाकली मला मीडियातून असे नाही असं मी बी डाय शहा नाही तुमच्या मनात दिसतो असा तर ते कदरून गेलेत मला ते कोणी हाती लागवा कोण असला निष्ठा म्हणून हाती लागू फुटणार हाती लागला मी त्याला पडता येतो ते फुटत नाही येतं घेत नाही मला काहीच लागत नाही तुम्हाला सांगतो पैसे जन्म जमत हिंदी जमत नाही तसं आणि पदा जन्म हा जमत आपल्याकडे कवा कर्ज असतो त्याच्यामुळे पैसे आपलं जमत नाही तुमच्या कुठलंच काय मग मग काहीच नाही ना त्यांनी धमकी टाकली लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करत असतो ते म्हणतो वा, वा। मुख्यमंत्री राज्याचा पालक तुम्ही सु करायच कायद्याची घटनेची शपथ तुम्ही घ्यायची जनतेचा मायबाप म्हणून काम तुम्ही करायचं सहा महिन्यापासून करोडो मराठा येण्यात तुम्ही काढणार आणि तुम्हीच करेक्ट कार्यक्रम करणार वा असे मुख्यमंत्री माय बाप मानल्याच्या नंतर लोकांचे लेकर फाशीच घेणार ना म्हणजे या मराठ्यांनी तुम्हाला सगळ्यात मोठी त्यांची तुम्ही एक चूक झाली ते कुंकण फुटून गेले आणि कुंकड आले यापेक्षा मराठ्यांना वाटायचं माझाही थोडा कंटिन्यू शब्द होता मुख्यमंत्री शिंदे साहेबच मराठ्यांना आरक्षण देऊ शकते त्यांनी ते सगळं धुळून लागलं मराठ्यांच्या नजरेतून उतारले मराठा त्यांना मानत होता की जे काम करतील त्यांनी तो करेक्ट कार्यक्रम मानल्यापासून मराठ्यांनी ओळखलं हे मराठा सुद्धा उतले हे मराठीशी सुद्धा गद्दारी करायला लागले त्या दिवशीपासून मराठे सुद्धा यांच्या विरोधात गेले मी बी सांगून टाकलं तुम्ही लिमिट तोडल्यानंतर करेक्ट कार्यक्रम करीत असलात तर मर्यादा सोडल्यावर माझं समाज आणि माझ्या करेक्टच कार्यक्रम करीत काय करणार आहे मला माहिती आहे तो, माई माई तो, <laughs> तो गे तू गे। करा तुम्हाला काय करायचं मी खंबीर आहे तुम्हाला थेटायला तुम्हाला डावही येते आम्हाला प्रति डावही दे आम्ही मराठ्याचे चलू द्या कवर चलू दे तोवर त्यांनी एक डाव टाकला आता केशेचा मराठ्यांनी लगेच प्रति डाव टाकला फॉर्म भरायचा आता जर तुम्ही तिसरा काही टाकला की मराठ्यांनी चौथा आणला तुम्हाला जर गल्ल्या गल्ल्यात येऊन दिलं तिथून पुढं आपल्या दाराला लावायला चालू केले की तुम्ही हे बोर्ड काढून आपल्या दारात चिकून टाकायचं पॉम्ब्लेट पुणे माझ्या दारात यायचं नाही बंद आपल्या दाराला काय समज आता आपल्या गावडाला चिकून टाकायचं विशेष संपला आता गावात तू बोर्ड लावले ते काढले आता आपल्या घराला मोटरसायकललाच राहावं फोर व्हीलरला पण लाव यांनी आमच्या दारात यायचं नाही जर एखाद्या पुढे गाडी बंद पडली आणि ते जर म्हणलं मला मोटरसायकल उतर माया गाडीत खाली मधीच नेऊन सोडून घ्यायच पण त्यांच्या आपल्याशिवाय त्यांचं धकतच नाही ते गुंडगिरी कोणाची वाच करते तुम्हाला कळ नाही तुमची धाकत तुमच्या जेव्हा एखाद्या मंत्र्याला आमदाराला खासदाराला जर एखादा आयला म्हणलं आपले लोक दगड घेऊन पळत माझ्या नेत्याला कमवावलं त्याच्यामुळे तिची दादागिरी आपण जर त्याचा जातं ते त्याचा पुतण्या स्वतःच्या लेकरात होऊन नका मी तुम्हाला तळमळी सांगतो आणि जाता जाता तुम्हाला शब्द होतो माझा जीव जरी गेला ना तरी मराठा समाजाला आणि करोड मराठ्यांना आरक्षण देऊन त्यांच्या लेकरांच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय हिंचही माग हात नाही शब्द तुम्हाला राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका